नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात काही अशा गोष्टी ज्या मुलींना आपल्या आईकडून ऐकायला आवडत नाहीत. आई आणि मुलीतील नातं अनमोल असतं, पण अशा काही गोष्टी असतात ज्या आईने बोलल्या तर मुलीचे मन दुखावते. चला आपण पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या एका आईने आपल्या मुलीला कधीही नाही बोलल्या पाहिजे. आईने आपल्या मुलीची तुलना दुसऱ्या मुलींबरोबर कधीही करू नये. असे केल्याने तुमच्या मुलीतील आत्मविश्वास कमी होतो व ती स्वतःला इतरांच्या तुलनेत कमी असल्याचे पाहते व याचा परिणाम तिच्या भविष्यावर पडतो. आपली मुलगी कशीही असू देत, तिच्यातील गुण अवगुणांची तुलना इतर मुलींशी कधीही करू नका. टिप्पणी देणे म्हणजेच कमेंट करणे. आईने आपल्या मुलीतील शारीरिक रचनेवर कधीही नकारात्मक कमेंट करू नये. प्रत्येक व्यक्ती ही युनिक असते आणि व्यक्तींमध्ये उंची कमी जास्त असणे, केस लांब किंवा छोटे असणे, रंग गोरा किंवा सावळा, अंगाने सडपातळ किंवा जाड असणे असा फरक असतोच. पण स्वतःच्या आईनेच जर अशा कमींवर मुलींना बोलले किंवा तुलना केली, तिला त्या शारीरिक कमीची जाणीव करून दिली तर ते तिला कधीच आवडत नाही. म्हणूनच आईने आपल्या मुलीबद्दल असे बोलू नये. दबाव टाकणे. आईने आपल्या मुलीला समजून घेतले पाहिजे अशी मुलीची अपेक्षा असते. तिची आवडनिवड कशात आहे हे आईने ओळखले पाहिजे किंवा तिला तिच्या आवडीप्रमाणे जगू दिले पाहिजे. तिच्या करिअरविषयी किंवा तिच्या अभ्यासाविषयी दबाव टाकू नये. तिला तिच्या आवडीच्या क्षेत्रात जाऊ द्यावे, तिच्या आवडीचे शिक्षण घेऊ द्यावे. मित्रमैत्रिणी. आपल्या मुलीचे फ्रेंड सर्कल यात मैत्रिणी आहेत की मित्र, तसेच तू तिच्याशी मैत्री करू नको, हिच्याशी कर किंवा तू मुलांबरोबर मैत्री करू नको असा दबाव टाकणेही चांगले नाही. आजकालच्या काळात सगळेच मुले मुली फ्रेंडशिप करतात, फक्त योग्य फ्रेंड सर्कल असावी. भावनांचा विचार करणे. आईने आपल्या मुलीच्या भावनांचाही विचार करावा. ती जर एकटी एकटी राहत असेल किंवा ती नाराज असेल, अपसेट असेल तर तिला विश्वासात घेऊन तिच्याशी मैत्रिणीप्रमाणे सुसंवाद केला पाहिजे. तिला धमकावून किंवा जबरदस्तीने तिच्याशी बोलू नये. तिच्या मूडचा विचार आईने करावा व तिच्या भावनांचा आदर करावा. एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा की आई आणि मुलीच्या नात्यात मोकळीक असली पाहिजे, भीती नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आडपडदा नसावा. भविष्याविषयी नकारात्मक बोलणे.
आईने आपल्या मुलीच्या भविष्याबाबत निगेटिव्ह बोललेले मुलीला आवडणार नाही. तिच्या भविष्याबद्दल शिक्षण, करिअर, जॉब, लग्न या सगळ्या मुलांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी असतात. अशा गोष्टीत बोलताना आईने मुलीशी सकारात्मक बोलले पाहिजे व मुलीच्या आवडीनिवडीचा विचार करून तिच्या पाठीशी उभे राहून तिला आधार दिला पाहिजे. भावनिक आधाराची गरज मुलींना जास्त असते किंवा असा आधार आणि सपोर्ट मुली आईमध्येच शोधत असतात. आई आणि मुलीचे नाते हे खूपच छान असते. आई व मुलींनी मैत्रीचे नाते जपले तर त्या नात्याहून वेगळा गोडवा कशातही नसतो. वरील माहिती आपण आपल्या मुलींशी कसे वागावे, कसे वागू नये याबद्दल आहे. आजच्या जगात आपण आपल्या मुलींना धाकात ठेवण्यापेक्षा त्यांच्याशी मैत्रीचे संबंध ठेवणे व तसे वागणे हे फारच महत्त्वाचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.